मला राधा कृष्ण विखे पाटील आणि सगळ्या कमेटीला सांगायचंय अरे बाबांनो अगोदर भारतीय संविधानामधून जो कायदा निर्माण झाला त्या कायद्याला म्हणतात रिझर्वेशन ऍक्ट तर वाचून घ्या अशा प्रकारे एखाद्या गॅजेटरच्या आधारे आरक्षण देण्याची तरतूद कुठे आहे का तो झरंग्या बोलतो तुम्ही म्हणायला ला लागता हो रहो हो असं हो नाही रे बाबांनो गॅझिटरच्या जरंगे। आधारे कोणत्याच प्रकारे मागासलं ठरत नाही एका वर्गातून दुसऱ्या वर्गात पाठवा असं ठरत नाही मला राधाकृष्ण विखे पाटलांना प्रतिप्रश्न विचारायचा आहे जरंगेला प्रतिप्रश्न विचारायचा आहे जरंगे आणि राधा कृष्ण विखे पाटील कोणत्या एका कायद्याच्या तरतुदीत एका ओळीत लिहिलेला आहे की एखाद्या गॅझिटरच्या आधारे दुसऱ्या एका समूहातून दुसऱ्या समूहात जाता येते आणि गॅझिटरचा अर्थ काय गॅझेट मध्ये पब्लिश झाल्याच्या नंतर वेगळं लागू करण्याची तरतूद कुठे तुम्हाला सांगतो ज्या गॅजिटरचा उल्लेख करतात त्या गॅजिटरच्या आधारे मी तुम्हाला ढके की कायद्याचा अभ्यासक विद्यार्थी संविधानाचा विद्यार्थी म्हणून सांगतो त्या गॅजिटरच्या आधारे एकही एक एकही एकही जात प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी ही कायद्यासमोर टिकणार नाही